सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यात एक दारू पिणारा व्यक्ती चक्क वाघाला दारू पाजताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये तो व्यक्ती हातात बाटली घेऊन वाघाच्या तोंडात दारू ओतताना दिसत आहे आणि वाघ देखील शांतपणे पिताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी धक्का व्यक्त केला. मात्र तपासांती या व्हिडिओची खरी बाजू समोर आली आहे. तज्ज्ञांनी सांगितलं की हा AI generated video असून तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तयार करण्यात आलाय. म्हणजेच हा प्रसंग खरा नाहीये, डिजिटल एडिटिंगद्वारे तयार केला गेलाय. या घटनेनंतर सायबर तज्ज्ञांनी नागरिकांना इशारा दिलाय की सोशल मीडियावर दिसणारा प्रत्येक व्हिडिओ किंवा फोटो खराच असेल असं नाही. AI तंत्रज्ञानामुळे बनावट दृश्य अत्यंत वास्तवदर्शी दिसतात. त्यामुळे कोणताही व्हिडिओ शेअर करण्याआधी त्याची सत्यता तपासणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर अशा दिशाभूल करणाऱ्या कंटेंटचा प्रसार रोखण्यासाठी प्रशासन आणि सायबर सेल सतत जनजागृती करत आहे.